नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज व्हिडिओ एवढ्यासाठी केला आहे कारण का गेल्या गुरुवारी मला भाजलेलं आहे. तर भाजलं म्हणजे कसं, चहा पित होती आणि चहा पिताना मी फुलपत्र चहाचं सोप्यावरती ठेवलं ना, अचानक तो कलंडला. कलंडल्यामुळं काय झालं, माझ्या मांडीखाली पूर्ण तो चहा गेला आणि भाजले. तर आता व्हिडिओ एवढ्यासाठी करायचा, मी आठ दिवस झाले, आता उद्या गुरुवारी आठ दिवस होईल. मला खूप त्रास होतो आहे आणि व्हिडिओ पण करायला एवढे खास जमानात झाले. तर माझी मुलगी पण आलेली आहे गावावरून. शिवाय मला माझे मॅडम लोक पण येऊन बघून गेले. तर खूपच भाजलेलं आहे मला, त्याच्यामुळं मला व्हिडिओ करता येत नाही. शिवाय आता उद्याच्याला परत माझी आई येणार आहे आणि माझी मुलगी जाणार आहे. आता मुलगी आलेली आहे, मुलगी आली म्हणून बरं झालं, नाहीतर खूपच मला प्रॉब्लेम झाला असता. कारण का मला जास्त वेळ उभं पण राहता येत नाही किंवा बसता येत नाही, उठता येत नाही, कारण का खूपच भाजले माझ्या मांडीला. आता ते काय मी तुम्हाला म्हणजे दाखवू शकत नाही, पण तुम्हाला दि दिसतंय ना. मी त्या दिवशी पण एक असाच मुलीने माझ्या म्हणजे रेसिपी मीच दा बनव तिला सांगितलं, तिने बनवलं होतं, ते दाखवलं होतं व्हिडिओमध्ये बिर्याणी पुलावचे. शिवाय मेथीचे पराठे पण दाखवले होते. म म्हणजे मी सांगितलं, मग मुलीने ते केले आणि दाखवले. तर जसा जमल तसा मी व्हिडिओ करणार आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त माझे पहिलेवाले व्हिडिओ बघू शकता. कारण की आता म्हणजे जसं मला जमेल तसं मी व्हिडिओ करणार आहे. व्हिडिओ करायला माझी म्हणजे कंडिशनच व्यवस्थित नाही आहे. काय करणार, मागल्या दोन महिन्यापूर्वी डोळ्याचं ऑपरेशन करून घेतलं. आता त्याच्यातून जरा ठीक नाही झाली तोपर्यंत भाज म्हणजे काय म्हणतात की एखाद्याच्या जर मागं काहीतरी पनवती लागली की ते हात धुवूनच लागते, तशी माझी कंडिशन झालेली. तसं म्हटलं तर मी व्हिडिओ दोन हजार बावीसमध्ये व्हिडिओसाठी सुरुवात केली होती. तर व्हिडिओ करायला घेतला आणि मला चिकनगुनिया झाला. तर चिकनगुनिया हँडल करता करता मला आता तीन वर्ष झाले.
तो व्यवस्थित झाला की डोळ्यावर, तर चिकनगुनियाचा हँडल करता करता डोळ्यावरती आलं, तर डोळ्याचं पण ऑपरेशन केलं. आता म्हटलं चला डोळ्याचं ऑपरेशन झालं, व्यवस्थित झालं सगळं, आता तरी व्यवस्थित, तोपर्यंत आता भाजलं. म्हणजे ह्या तीन वर्षात माझ्या मागे असं म्हणजे पनवती लागलेली आहे विचारून सोय. आता करणार काय, म्हणून व्हिडिओ करायला थोडंसं मला प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळं मला मग काहीतरी वे वेगवेगळं करावं लागतं. नाहीतर रेसिपीचं पण म्हटलं तर करू शकते, पण हे प्रॉब्लेम माझ्या पुढे आहेत, त्याच्यामुळे मला आणि शिवाय कामातनं पण वेळ भेटत नाही. आता काम नाही केलं तर पोट तरी कसं भरायचं, म्हणून मी आता असंच व्हिडिओ करत राहते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात किंवा काय, तर तुम्ही नक्की माझ्या संगती शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर नक्की करा, कमेंट पण करा की कसे वाटतात व्हिडिओ तुम्हाला. मी मला तर काय एवढे खास जमत नाही, मी काय एवढे नाही, पण करायला सुरुवात केली होती. मी रेसिपीपासून करायला सुरुवात केली होती, पण काय आहे ना ते सांगते काय मी अशी सारखी ह्या तीन वर्षात. तर त्या दिवशी भाजल्या समजलं मॅडम लोकांना वगैरे, परत नातेवाईकांना, मुलीच्या स सासरची पण इथं आहेत, ते लोक येऊन मला भेटून गेले, माझ्या मैत्रिणी, शिवाय मॅडम लोक असे सगळेजण मला येऊन भेटून गेलेत, बघून गेलेत. तर त्यांना पण खूप वाईट वाटलं, म्हणजे बघितलं ते भाजलेलं, किती भाजले, भरपूर प्रमाणात भाजले. फक्त थोडीशी चहा होती व अर्धा कपच चहा होती. आणखीन एकदम कसा काय कलंडला मलाच काही समजलं नाही. सकाळी साडेपाचला, गुरुवारी सकाळी साडेपाचला चहा सांडला. माझी कामाला जायची गडबड होती. गडबड म्हणजे मी पण एवढी गडबड केली नाही, पण काय माहिती, म्हणतात ना व्हायचं असेल ते होणारच. मग कितीही आपण काही प्रयत्न केला तरी ते काय व्हायचं राहणार नाही. तसंच झालं. आणि आता आठ दिवस झाले एवढी हालत माझी खराब होत चालली की विचारून सोय नाही. बसायला जमत नाही, उठायला जमत नाही, चालायला जमत नाही. म्हणजे मी तशी चालते पण खूप त्रास होतोय मला. तर माझं म्हणणं एवढंच आहे की माझे जे व्हिडिओ आहेत बाकीचे ते तुम्ही बघत राहा. मला जसं जमेल तसं मी करणार. आता उद्याच्याला माझी आई पण येते, मुलगी आली, मुलगी आली म्हणून बरं झालं. म्हणजे थोडंसं म्हणजे मी काय तिला सांगितलं नाही, फक्त सांगितलं भाजलं म्हणून. पण काय माहिती नाही तिला असं वाटलं की माझ्या आईला काय जास्त झाले का, मग ती अचानकच निघाली. मला पण सांगितलं ना मी येते म्हणून, आणि अचानक गाडीला बसली. तर इथं आल्यावर बघितलं, म्हणजे मला पण त्या दिवशी एवढं जाणवलं नाही की एवढं जास्त भाजेल म्हणून. आणि संध्याकाळच्या नंतर खूपच त्रास व्हायला लागला भाजल्याच्या नंतर. आणि दुसऱ्या दिवशी मुलगी तर माझी आली, तिने बघितलं तर बोलते, मम्मी तू एवढं भाजलं, आणि मला बोलते नुसतं भाजलंय म्हणून लागली ओरडायला मला. तर मी म्हटलं अगं थोडंसं मला असं वाटलं म्हणून मी तिला सांगितलं. मग आता आईला पण तिने सांगितलं भरपूर भाजलंय म्हणून आई पण येते. आता मुलीला तर जावं लागेल, तिचा पार्लर वगैरे आहे, तिने स्वतः काढलेलं आहे. मग माझ्या संगती अजून तिचं पण नुकसान कशाला. मग म्हटलं आईला, म्हटलं चल आई तर एकटीच असते, आई पण गावी गेली होती, आत्ताच तर गेली आई, पंधरा दिवस झालं, दोन महि दोन महिने झाले माझ्या संगतीच आहे ती. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे तिकडे गावी एक महिनाभर मी गेली होती, तिकडे ऑपरेशन केलं. आई मुलगी होती म्हणून मी तिकडेच गावी जाऊन ऑपरेशन केलं. म्हटलं चला बहीण पण आहे गाव गावी, म्हटलं चला त्यांच्यामध्येच आपलं गेलं म्हणजे आपल्याला काही ऑपरेशन झालं तर एवढं तकलीफ होणार नाही म्हणून तिकडे गेले. आणि परत आई पण माझ्या संगती आली नंतर आणखीन एक महिनाभर, कारण काय त्रास होऊ नये म्हणून. आता आज आणखीन आई गाडीला बसलेली आहे. आता उद्याच्याला संध्याकाळपर्यंत आई गाडी घरी येईल इकडे, आणि मग मी माझ्या मुलीला पाठवणार, कारण काय शेवटी तिचा पण संसार आहे, तिच्या पण घरी ना सासू सासरे वगैरे आहेत, त्यांचा पण प्रॉब्लेम होतो. आपल्या दिवस किती दिवस मुलगी राहणार. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटतो तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि जे माझे पहिलेचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. धन्यवाद.